नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार ते शनिवार या आठवड्यामध्ये गणेश मोहनराव काकडे यांनी एका शिबिराचं आयोजन केलेलं आहे व या शिबिराचे लाभार्थी तसेच याचे आयोजक आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया.
आता आम्ही आज एक महिन्यापूर्वी पूर्ण वॉर्ड क्रमांक 3 असेल किंवा 4 असेल, संपूर्ण सर्वे केला. प्रत्येक घर टू घर जाऊन कुणाचं वोटिंग कार्ड असेल किंवा आयुष्यमान कार्ड असेल किंवा श्रम कार्ड असेल. आता इथं खूप मोठ्या प्रमाणात कोणाचं वोटिंग कार्डच नाही. आता 2024मध्ये जे विधानसभा मतदान झालं व लोकसभेचं मतदान झालं, या मतदानामध्ये असंख्य लोकांचं काहींचे मतदान बाहेरगावी गेले, कुणाचं मतदान कट झालं, असे खूप मोठ्या प्रमाणात लोक गणेश भाऊंच्या माध्यमातून गणेश भाऊंकडे आली की आमचं मतदान नाही. मग गणेश भाऊंनी सांगितलं की आपण पूर्ण वतननगर असेल किंवा मोहननगर असेल, इंद्रायणी कॉलनी असेल किंवा सत्यकमल असेल, इथं प्रत्येक ठिकठिकाणी कॅम्प लावून या लोकांचा नवीन मतदान नोंदणी करून घेऊ आणि त्यांना त्यांचा मतदानाचा हक्क मिळवून देऊ. त्यामुळे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत हे 5 दिवस आम्ही हा गणेश भाऊ काकडे यांच्या माध्यमातून कॅम्प आयोजित केला आहे. या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्यामध्ये आपलं नवीन मतदान नोंदणी असेल, आयुष्यमान कार्ड असेल, 5 लाखापर्यंत दवाखान्याचा मोफत खर्च, सरकारी ज्या शासनाने जे दवाखाने ठरवून दिले आहे त्या दवाखान्यामध्ये 5 लाखापर्यंत आपला मोफत उपचार होतो. त्याचप्रमाणे ई श्रम कार्ड हे देखील या कॅम्पमध्ये मोफतपणे काढून दिले जातो. त्यामुळे माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी तळेगाव नगरीचे उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे आणि आमच्या मंडळाचे आधारस्तंभ यांनी खूप असं चांगलं आयोजन केलेलं आहे. जसं शासन आलं आपल्या दारी अशा पद्धतीने भाऊंनी कॅम्प लावलेला आहे. इथं कोणाचं वोटिंग कार्ड, कोणाला आयुष्यमान भारत कार्ड सगळ्यांना मिळवून देण्यासाठी सगळ्यांची सोय या ठिकाणी अशी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्याबद्दल मी जय गणेश मंडळाच्या वतीने भाऊंचा आभार मानते.
गणेश काकड़े भाई ने इधर कैंप आयोजित किया गया है. उसकी वजह से हमको ज्येष्ठ लोगों को हमको बहुत फायदा हुआ है.
गणेश भाऊ काकडे यांनी जो कॅम्प आयोजित केला आहे, त्यांचा तरुणांना पण फायदा आहे आणि मध्यमवर्गीयांना पण फायदा झाला आणि म्हणजे ज्येष्ठांना सगळ्यांना फायदा झाला आहे. गणेश भाऊ काकडे यांनी या कॅम्प जो आयोजित केला आहे, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मैंने यहाँ पे वोटर कार्ड बनवाया है.
और कौन कौन सी सुविधा है यहाँ पे जो आप लाभ ले सकते हो?
यहाँ पर वोटर कार्ड है, आभा कार्ड है और अपना आयुष्मान कार्ड है. ऐसे कई सारी योजनाएं हैं जिसका लाभ हम ले सकते हैं. जो गणेश राव काकड़े साहब ने जो आयोजित कैंप किया है, उसके लिए उनको बहुत बहुत धन्यवाद.
आज या ठिकाणी गणेश काकडे यांच्यामार्फत सर्व नागरिकांसाठी नवीन मतदार नोंदणी, आयुष्मान कार्ड तसेच ई श्रम कार्ड याचा लाभ पुरेपूर मिळावा यासाठी 3 दिवस झालं कॅम्प लागलेला आहे. आता हे सत्यकमल कॉलनी, विद्याविहार कॉलनीमध्ये नागरिकांसाठी जो कॅम्प लावलेला आहे त्याचा आता भरपूर प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि याचा फायदाही भरपूर लोक घेत आहेत आणि अजूनही घ्यावा असं सर्वांना मी विनंती करते. आणि म्हणजे कसं सर्व जे नागरिक आहेत त्यांना एवढं म्हणजे सोयीस्कर सोयी करून दिलेल्या आहेत की त्यांचं मी खूप खूप आभारी मानते की गणेश भाऊ आणि रोहित भाऊ लांगे यांनी जो आमच्या नागरिकांसाठी जो सुविधा ओपन केलेली आहे त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. आम्ही या कॅम्पमध्ये आत्ता मतदान नाव नोंदणी नवीन कार्ड्स त्याची मी घेतला भाग फायदा घेतला आणि आयुष्यमान कार्डचा पण फायदा घेतला. आयुष्यमान कार्ड पण काढून मिळालं आणि ई श्रम कार्ड पण काढून मिळालं. त्यामुळं मी कॉलनीच्या वतीने, मी पूर्ण सत्यकमल कॉलनीच्या वतीने गणेश भाऊ आणि रोहित भाऊ त्यांच्या दोघांचे आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला जवळच्या जवळ घराच्या जवळ अगदी काही थोड्या वेळातच आम्हाला कार्ड हे मिळाले सगळे.
Maharashtra Live 1 साठी रेश्मा फडतरे, तळेगाव दाभाडे.